हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर आजोबा सकाळी तर दवाखान्यात होता, आता कुठं आहे? केसन फिसन कसली झाले ती वाकडीन तिकडीन काय तर.
आता आलाय घरी, व्यवस्थित होईल समजा, सरळ होतील केस तुझं.
तर मित्रांनो इतकी गडबड होती, उरकायची गडबड होती. तीन पिशव्या होत्या, दोन पिशव्या होत्या आणि एक ती चटई आणि एक काय ब्लँकेट.
ब्लँकेट अंगावर घेतलेलं भावा बहिणीनं लिहिलेला बिचारा.
हम्म तसंच कसं तरी बसावलं कोचू कोचू पिशव्यातनी. तिन्ही पिशव्या म्हणजे ते दोन पिशव्यानी एक ते गटोडं घेतलं आपलं.
सकाळीच भावा बहिणीनं जी टाक जी माझं वल
तिथं व्हिडिओ काढणार होतो पण तिथं काय टाइम मिळणार नाही मित्रांनो, आपल्याला पण घरी यायचं होतं. पिंकीला पण टाक तोडा नेलं तर पिंकीलाच विचारा कसं झालं कसं नाही.
टाक तोडताना दुखलं घ्यावं
दुखलं असतं, ओलं होतं म्हणल्यानंतर दुखलं.
भावा बहिणीनं, समजा वलं नव्हतं, एक वला टाक एक एक एका टाक्याचं असं वलं राहिलेलं आहे. तर तुम्हाला सांगते त्याला ही त्याला आपल्याला दिसाट जाऊन ड्रेसिंग करायला सांगितली, टाकं समजा तोडलेलं आहे तर. आणि ती हालचाल तुम्ही केली ना त्यामुळं खाणं पिणं जास्त म्हणजे हे केलं नाही, उबदार अन्न खाल्लं नाही गरम.
हम्म.
आणि तुम्हाला सांगते ती टाकं वलं राहिले ते आपल्या हालचालीमुळे. तर भातानं पण म्हणते ती पाणी धरतं बरं का टाकं असल्यावर, पण तसं नाही काय. आता डॉक्टर लोक द दवाखान्यात भात वरण काय देते ते म्हणल्यानंतर ते पेशंटसाठीच असतंय ना.
तर आपल्या काय काय भाऊ बहिणींचं म्हणणं होतं,
बऱ्याच भावा बहिणीच्या मनात प्रश्न होता की
संकोच
हा संकोच होता की आम्हाला नेमका मुलगा झाला की मुलगी.
संकोच होता म्हणायचं, संकोच. तर आज मित्रांनो मी नाराजच होतो ना.
मायरेच बाप्पा नाराज आहे तर नाराज आहे, आनंदच झाला नाही मायरेच्या बाप्पा, हसतच नाही तर माझ्यापाशी आले उगाच रडक्यावानी तोंड करते. तर तर भावा बहिणीनं काय झालं असेल तुम्हाला वाटतंय? तुम्हाला तर व्हिडिओमध्ये सांगणारच आहे आम्ही याच.
आणि आपल्याला जरी मुलगा झाला आणि मुलगी जरी झाली तरी आपला आपल्याला अप्रोगच असतंय.
होय. तर भावा बहिणीनं आलेल्या हो का आमच्यापाशी नाही, पण आमचं बाळ पडायला घरी नेलं योगिताताईंनी भरपूर वेळ.
हम्म.
आत्या पण खेळत होत्या, योगिताताई बी खेळत होत्या. आता किती केलं तरी हो का लहान लेकरू घरात आल्यानंतर सर्व काही आनंद आनंदच असतो. आता पूनम ताईला व्हिडिओ कॉल केला होता तर त्यांना तर मोबाईलमधनं घुसून खेळू वाटतंय. होय निघाल्याच म्हणले, मी आलीच म्हणले लगेच, म्हणले या तुमचीच वाट बघतोय तुम्ही.
मग काय, तर भाऊ बहिणींना वाटलं असेल की मोठी गाडीत आली ती का काय आले ती, ही कशी आले ती या.
बस भाऊ बहीण
तर मित्रांनो तिथं आपण काय केलं, तिथं म्हणलं ॲम्ब्युलन्सची सुविधा होईल का, तर विशेष म्हणजे एक गाडी गेलेली आहे सोलापूरला आणि दुसरी गाडी गेलेली आहे पुण्याला.
त्यामुळे ॲम्ब्युलन्सच नव्हती तिथं आणि गेलो होतं रिक्षा बघायला.
त्यामुळं आणि रिक्षा बघायला गेलो तर रिक्षावाल्याने आमच्या भावाच सांगितलं पैसे, आणि ते पैसे का सांगा ना त्याचा विषय नाही, पण म्हणलं ह्या रिक्षात आपटत न्याय जाण्यापेक्षा चला म्हणलं आपल्या गाडीवरच दमादमन जाऊ. पिंकी म्हणले चला आपल्या गाडीवर जाऊ, आपली लक्ष्मी आपल्या संग आहे ना.
पुढं ठेवलं बे बेडशीट आणि ते चटई अशी गटोडं बांधलं आणि ते पुढं ठेवलं इथं खोपडीवर आणि दोन पिशवी अडकावल्या आणि पिंकीला म्हणलं बस. आलो दिगी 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 दिगी.
आम्ही लय हळूहळू आलो भाऊ बहिणीनं, कसलाच प्रॉब्लेम झाला नाही.
हम्म.
उलट रिक्षा केला असता तर त्या रिक्षात तरी धडधड धडधड झालं असतं, पण गाडीवर लय हळूहळू आलो लय मस्त.
ना आपल्या आणि तिचं सस्पेशन आहे गाडीचं, त्याच्यामुळं नाही काय अडचण येत.
हम्म.
जाताना डिलिव्हरीला पण आपण तिच्यावरतीच गेलतो आणि घरी येताना पण तिनं लय साथ दिलेली आहे आपल्याला.
तर बरेच भाऊ बहीण काय म्हणते ती, त्यांचा आपण प्र त्यांच्या मनातला संकोच दूर करू आपण.
हम्म. ती तर दूर करणारच आहे की, पण आज गुरुवार आहे मित्रांनो,
हो गेलो होतो मंगळवारी, चांगलाच वार होता त्यावेळेस बी, कार्तिकी चतुर्थी होती, चतुर्थी
मंगळवारी गेलतो आणि आपल्याला सोडायचं होतं बुधवारी.
कार्तिकी एकादशी होती त्या दिवशी.
हम्म.
गेलेलो डिलिव्हरीला, त्या दिवशी डिलिव्हरी झाली
तो पण दिवस चांगलाच होता. आणि
आणि घरी येण्याचा बी दिवस चांगलाच आहे. स्वामींचा वार आहे आपल्या गुरुवार,
स्वामींचा वार म्हणजे काल बुधवार होता, पण स्वामी म्हणलं असतील की तुम्ही आज जाऊ नका, उद्याच्याला जावा.
जावा चांगला वार आहे ना.
तर आज सकाळ सकाळच आपल्याला डॉक्टरांनी सोडलं.
टाकही सकाळी तोडलं भावा बहिणीनं,
आणि कोण रातभर तर आम्ही दोघच होतो,
दोघंच होतं तिथं भाऊ बहिणी जास्त.
तिथं लेडीज होत्या दोन,
आम्ही एका दुसऱ्या रूम दुसऱ्या रूम मध्ये शिफ्ट केलेला, आम्हाला तिथं फक्त तीन दोनच पेशंट होती आणि ती मग कोणच नव्हतं म्हणल्यानंतर ह्यांना तिथं
ती मला म्हणल्या झोपा इथं.
मम्मी बाहुली आहे का ग बाहुली?
झोपावलं होतं.
हम्म.
कुठं आहे ग?
का
आता नको काढू बाहुली, राहू दे.
बाहुली ग?
तर प्रत्येक भाऊ बहिणीचं म्हणणं असं होतं
मम्मी बाहुली दे ना.
की काय झालंय नेमकं, तुम्हाला मुलगा झालाय की मुलगी झाली, तर असं प्रत्येक भाऊ बहिणीचं म्हणणं होतं.
आताच नाही, थोड्या वेळानं काढू. थांब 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 थांब, काढ नको आताच, परत काढू, परत काढू.
तर मित्रांनो आज वेळ आलेली आहे ती सांगायची,
परत म्हणलंय ना बाळाला थांबतो, आंघोळ घातल्यावर काढायचं सर.
कारण की ती सांगायची वेळ आलेली आहे म्हणजे ती पण पिंकीच्या तोंडाने तुम्हाला सांगणार आहे काय झालंय काय नाही आणि आनंद किती आहे किती नाही आनंद हे पण सांग.
मम्मी मी आंघोळच केली नाही.
म्हणून कपाट लाव आपल्याला हे राडायला उठलं होतं.
हम्म.
मला आंघोळ करायची.
तर म्हणलं सर्व आपल्या भाऊ बहिणींना जे आपले काय वाटत होतं राजूभाऊ लय नाराज आहे, म्हणजे राजूभाऊला मुलगीच झाली का काय, तर काय जरी झालं तरी मित्रांनो कसं असतं, लेकरू आपल्याला कुठं
मी माझ्या चपात बसत.
मुलगा जरी झाला असता तरी आपल्यालाच होता, मुलगी जरी झाली तरी आपलीच जीवापाड जीवच लावला असता
आणि मुलगी तर कसं आहे मित्रांनो, आज गुरुवार आहे आणि गुरुवार दिवशीच न नामस्करण म्हणजे पिंकी तुम्हाला सांगणार आहे, कारण की वार बी चांगला आहे आणि ज्याची आपण सेवा करतो ते तर आपल्याला भरपूर असा पाठीशी उभा आहे म्हणल्यानंतर त्यांनी पण आपल्याला दिवस चांगलाच काढून दिलेला आहे.
ना.
तर पिंकी सांगायला तुम्हाला काय झालंय ते.
काय झालंय, सर्वांची इच्छा होती भाऊ बहिणीनं सगळेजण कमेंट करत होती. आम्ही नव्हतं सांगितलं तरी बी सगळे म्हणत होते की मुलगा झालाय मुलगा झालाय मुलगाच झालाय भाऊ बहिणीनं.
तुमच्या आशीर्वादानं, स्वामींच्या आशीर्वादानं.
तुमच्या आशीर्वादाने स्वामी समर्थांच्या कृपेने आपल्याला मुलगा झाला मुलीच्या पाठी. कारण की पाच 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 ते सहा वर्षातनं मुलं होणं म्हणजे तुम्हाला सांगते अशी म्हणजे अपेक्षा कमी असते की मुलगीच मुलगाच होईल म्हणून.
आणि इतका आणि आमच्या बाळाला इतका आशीर्वाद आहे तुमचा, भरपूर असा आशीर्वाद आशीर्वाद आहे मित्रांनो.
सर्वांचा आशीर्वाद आहे,
तर स्वामींच्या आशीर्वादानं मुलगा झालेला आहे आपल्याला.
मुलगाच आहे भाऊ बहिणीनं. आता चला आपल्या बाळाला आंघोळी घालायला तो योगिता त्यांनी पाणी ठेवलंय, गरम पाणी करायला ठेवलंय गॅसवर.
हम्म. तो पण पाणी हे गरम
आता मला तर काय आंघोळ करता येत नाही, मला तर काय आंघोळ करता येत नाही. आता हातपाय मी गरम पाण्याने पुसून घेणार आहे. आता ही योगिताताईंना आत्या आंघोळ घालणार आहे त्या बाळाला. तर तुम्ही म्हणताल की बाळ कुठं आहे, बाळ आपल्या योगिताताईंनी घेतलेलं आहे. ती काय त्यांचं तर वेगळंच प्रेम आहे, बाळाला आल्यापासून त्यांनीच घेतलंय, माझ्यापाशी नाहीच. पाजलं होतं मी तेवढं ते तिकडंच बाळ बसलंय त्यांच्यापाशी खेळत. होय.
होय की मग. तर तो पण गरम हे पाणी व्हायला ठेवलेला आहे गॅसवरती.
तसं मायरूज बापाला आनंद आहे तुम्ही.
आनंद तर कोणाला नसतो का मित्रांनो, आनंदही सर्वांनाच आहे.
मुलगी जरी झाली असती तर आनंद तितकाच होता आणि मुलगा आहे तितकाच आनंद.
आनंद हा पर भाऊ बहिणींना वाटत होते की माझ्या चेहऱ्यावर म्हणजे कसं आहे मित्रांनो की दवाखान्यात असल्यावर कवाशी आपण दवाखान्यातनं बाहेर जातो ही आपल्या डोक्यात खेळत असतं की बाबा आपलं पेशंट कवाशी बरं होतं या हे असं. तर आपल्या भाऊ बहिणींना म्हणजे काय थोडासा गैरसमज झाला की राजभाऊ नाराजच आहे. पिंकी पण म्हणत होती तुम्ही बाळाला अजून का मांडीव घेतलं नाही, पण मला मांडीव घेताच येत नाही मित्रांनो. कसं आहे त्याच्या म्हणजे ती बारीक एकदम कोमलसारखं कसं धरायचं आणि कसं नाही, आपण दस मुसळ्यावाने घ्यायचो, त्याच्यामुळं मी काय त्याला घेतलेलं नव्हतं एवढं.
हातपाय हातपाय बारीक असतं बाळ लहान.
तर पिंकी म्हणली तुम्ही काय नाराज आहे का काय म्हणली, त्याच्यामुळे म्हणलं नाराज नाही, पण म्हणलं घ्यायलाच येत नाही भाऊ बहिणींनो आपल्याला लेकरू.
आपलं स्वामी समर्थ आपल्या आपल्याला दिलं, स्वामींनी आपल्याला समर्थ दिला.
आणि आणि त्यांचं नाव स्वामी नाही तर आपल्या बाळाचं नाव समर्थ नाही तर स्वामी ठेवणार आहे. हे दोन्हीपैकी नाव आपण एक सिलेक्ट करणार आहे.
बघू आता आपल्या योगिताताई पूनमताईंचं काय नाव आहे ते त्यांच्यावर त्यांचं बी नाव ठेवायचं.
हम्म
मायरूचं तर ह्यांनी ठेवलं होतं महेश्वरी.
हम्म मायरू म्हणजे कसं, मायरू आपली जन्मली होती म्हणजे घटस्थापना व्हायला आणि मायरू जन्माला गाठ पडली होती.
हम्म.
तसंच आता मित्रांनो म्हणजे अं, वार मंगळवार एकादशी, ते एकादशी दिवशी आपला मुलगा झालेला आहे.
कार्तिकी एकादशी होती आपल्या बाळा.
म्हणजे प्रत्येक म्हणजे दिवस चांगलंच आहेत आपल्या बाळांसाठी.
बाळाने आपल्या कुठल्या त्रास दिला का हो?
हम्म, हम्म.
रडलं नाही पडलं नाही भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगते लय शांत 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 आहे ती लेकरं माझी दोन्ही पण.
मायरूनं पण कधी त्रास दिला नाही, ह्यानी पण नाही त्रास दिला. झोपायचा निवांत निवांत झोपायचा हॉस्पिटलमध्ये. एवढंच की आता हॉस्पिटलमधलं वातावरण भावा बहिणीनो कसं असतंय.
आंघोळ आता करतो पहिले पहिले मस्त गार पाण्याने. हा.
मला पण आंघोळ करू वाटते, पण मला टाक्यानं आंघोळ करायची नाही.
हम्म मला पण लय आळस, मला तर झोपच वाटतंय मग आळस आला इतका काय तर.
झोपला होता की तरी रातभर गुरत.
आज झोपलो होतो पण काय ती न- झोप लागते वय ते तर एवढी थोडस झोप.
भावा बहिणीनं काळजी घ्यायला लावलेली आहे मला. ती तीन दिवसा म्हणजे दिसाड जाऊन ड्रेसिंग करायची आपल्याला, ती जुळून येऊस तर.
हम्म.
टाकं तोडलेला आहे तर, कारण की टाकं काय जास्त दिवस ठेवता येत नाही, ते इन्फेक्शन होतं म्हणून.
हम्म.
त्यामुळं आपल्याला आंघोळ पण करायला नाही सांगितले.
आणि ती मागला व्हिडिओ राहिलेला ती पण तुम्हाला टाकणार आहे. पिशव्या ह्या आवरलेल्या गाळ गावाळ एवढा काय नाही तिथं काही करत बसलो व्हिडिओ.
हम्म हम्म. मग काय,
तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी बाय बाय.
Bye bye.